नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला अभिनेता अभिजीत गुरुबाबत सांगणार आहोत. अभिनय क्षेत्रात काम करणाऱ्या पती पत्नी कलाकारांच्या कितीतरी जोड्या आहेत. अशीच एक जोडी अभिजीत आणि त्याच्या पत्नीची. माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेमध्ये केडी ही भूमिका साकारून अभिजीतने प्रेक्षकांची विशेष पसंती मिळवली. परंतु केडी अभिनेता असण्यासोबतच उत्तम पटकथा लेखक आणि संवाद लेखक देखील आहे. अनेक मालिका, चित्रपट यांच्यासाठी पटकथा लिहिणाऱ्या अभिजीतची पत्नी देखील कलाविश्वात सक्रिय असून ती मराठीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. तर तुम्हाला तिच्या पत्नीबद्दल माहिती आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण अभिजीतच्या पत्नीबद्दल. अभिजीतच्या पत्नीचे नाव समिधा गुरु असून तिने अनेक गाजलेल्या मालिकांमध्ये काम केलं आहे. समिधा आणि अभिजीत शालेय जीवनापासून एकमेकांना ओळखत होते. त्यामुळे प्रथम या दोघांमध्ये मैत्री झाली आणि त्या मैत्रीचे प्रेमात रूपांतर झालं. विशेष म्हणजे समिधा किंवा अभिजीत यापैकी कोणीही एकमेकांना प्रपोज केलेले नाही. मात्र एकमेकांना त्यांच्या मनातील भावना समजल्या आणि त्यांची लव्ह स्टोरी सुरू झाली. अभिजीत गुरुने अवघाची संसार या मालिकेद्वारे संवाद लेखनाला सुरुवात केली, तर समिधाने अनेक मालिका, चित्रपटांमध्ये काम केलं आहे. समिधा आणि अभिजीतला एक मुलगी देखील आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिजीत गुरु हा अभिनेता आवडतो का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.